सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मालवण राज्यमार्गावरील खड्ड्यांच्या निषेधार्थ ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आज बैलगाडी आंदोलन केले या आंदोलनाचे नेतृत्व माजी आमदार वैभव नाईक यांनी केले मागील काही दिवसांपासून या रस्त्यावरील खड्ड्यांबाबत सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या रील्समुळे विषयाला मोठी प्रसिद्धी मिळाली होती मात्र प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने ठाकरे सेनेने रस्त्यावर उतरून आंदोलन केले माझी इथल्या पालकमंत्र्यांना माझी इथल्या खासदारांना माझी इथल्या आमदारांना विनंती आहे की तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल जेव्हा तुम्ही जिल्ह्यात याल आमच्यावर टीका कराच तुम्ही हिंदुत्वाचा विषय तुम्ही घ्याच उद्धवजींवर टीका कराच मत चोराच तुम्ही परंतु या रस्त्यावर सुद्धा जा आणि जर वाटलं तुम्हाला आपले जे लोका लोक आपण लोकांनी जे आपल्याला निवडून दिले जर सुचित झाले पाहिजेत तर हा रस्ता लवकरात लवकर करा बैलगाडीचा वापर केलाय के नाही नाही खरं तर या रस्त्यावर जाण्याची कुठल्याही फक्त आमदारांच्या आणि खासदारांच्या मोठ्या गाड्या असतात त्यामुळे त्यांच्या गाड्या जाऊ शकतात सर्वसामान्य लोकांच्या गाड्या जाऊ शकत नाहीत म्हणून दुर्दैवाने या बैलगाड्याची आम्हाला आधार घ्यावा लागला नाही नाही आपण बघितलं असताल या रस्त्यासाठी फक्त पन्नास साठ लाख रुपये रस्त्यासाठी आहेत आणि तर याचं नियोजन आधी केलं पाहिजे होतं आता आता त्या पडणार आहे या रस्त्यावर लोकांचे हे होणार आहे त्यामुळे हे रस्त्याची लवकरात लवकर सुधारणा होणार नाहीत असं आम्हाला तरी खात्री आहे जिल्ह्यातील खड्डे जे आहेत ते लवकरात लवकर बुजवणार असं देखील आता हा महिना कुठला आहे टेंडर प्रोसिजर नाही त्याला निधी नाही आणि त्यामुळे हे रस्ते कसे काय बुजणार